Airoli Varta, आरसा समाजाचा.
रबाळे भीमनगर पंचशील नगर येथे ओम चैतन्य क्लिनिक आणि तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच अयुम क्लिनिकच्या डॉक्टर नलिनी नाडकर्णी व ओम चैतन्य क्लिनिकचे डॉक्टर स्वर्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे व माजी महापौर सुधाकर सोनवणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माजी महापौर सुधाकर सोनवणे यांनी लाल फीत कापून आरोग्य शिबिराचे उद्घाटन केले. यावेळी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांचे देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी तेरणा हॉस्पिटलच्या डॉक्टरांचेही स्वागत करण्यात आले. तसेच ॲडव्होकेट अमोल उघाडे, समाजसेविका विजयाताई उघाडे, सलीम तसेच मुसळे यांचे देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, general checkup, ECG, blood pressure, sugar तपासणी, स्किन आणि हेअर तपासणी, मोफत औषध तसेच अनेक तपासणी करण्यात आल्या. या प्रसंगी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, लहान मुले यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर नलिनी नाडकर्णी तपासणीसाठी यापुढे लोकांच्या सेवेसाठी उपस्थित राहणार आहेत. नागरिकांनी डॉक्टर्सचे आभार मानले. तसेच डी फार्माचे रमेश रिसवाल यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी लहान मुलांचा मोलाचा सहभाग होता. तेरणा हॉस्पिटलचे डॉक्टर अजित यादव व त्यांची टीम, क्रांती यादव आणि स्टाफ डॉक्टर नाडकर्णी, स्वर्णा शेळके यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी डॉक्टर नाडकर्णी आणि डॉक्टर सुवर्णा यांचे, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी डॉक्टर यांनी जे आज या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे, याचा सर्वसामान्य जनतेला खूप फायदा होणार आहे. त्यातून त्यांच्या काही छोटे मोठे काही आजार असतील ते निष्पन्न होतील, त्यांना पुढच्या उपचारासाठी चांगल्या हॉस्पिटल रेफर करणार आहेत. आणि या सर्व सर्व सार्वजनिक ठिकाणी लोकांना जे उपचार मिळतील त्यांच्या शरीर दृष्टिकोनातून खूप चांगले असेल, त्याचा सर्व लोकांनी फायदा घ्यावा. डॉक्टर नाडकर्णी, डॉक्टर सुवर्णा शेळके या मॅडम दोघांनाही आम्ही शुभेच्छा देतो.
आज चैतन्य क्लिनिक आणि तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी या क्लिनिकतर्फे डॉक्टर नलिनी नाडकर्णी असतील, डॉक्टर स्वर्णा शेळके आणि आमचे रमेश रिसवाल यांच्या वतीने या ठिकाणी मोफत भव्य आरोग्य शिबिर याचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्याला माहिती आहे, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, यांच्या दिवसभराच्या धकाधकीतून त्यांना स्वतःकडे लक्ष देण्यासुद्धा वेळ मिळत नसतो आणि अशा वेळी आपलं जीवन हे समाजाच्या सेवेसाठी असावं, देशाच्या सेवेसाठी असावं असं म्हणतात. पण देशाची सेवा करताना, समाजाची सेवा करताना कुठेतरी आपण आपल्या शरीराकडे, आपल्या आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो आणि अशा वेळी आपण स्वतःकडे लक्ष द्यावं. इथल्या नागरिकांनी आपल्या स्वतःच्या आरोग्याची योग्य रीतीने काळजी घ्यावी यासाठी या ठिकाणी या आमच्या समस्त नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सुवर्णा मॅडम असतील किंवा नलिनी मॅडम असतील, यांनी हे शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी त्यांच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रभागातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन या येथील शिबिराचा लाभ घ्यावा व आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी व आपले पुढचं आयुष्य हे सुखाचं, समृद्धचं आणि भरभराटीचं जीवन असावं अशा मी एक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
ओम चैतन्य क्लिनिक आणि तेरणा हॉस्पिटल नेरूळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण मेडिकल चेकअप कॅम्प घेतला होता. त्याच्यामध्ये आपण ECG, PFT, BP, sugar, doctor consultation आणि आय चेकअप हे सर्व फ्री ठेवलं होतं. तर कातकरीपाडा इथे डॉक्टर स्वर्णा शेळके आणि डॉक्टर नाडकर्णी यांच्यासोबत डॉक्टर जाधव तेरणा हॉस्पिटलचे आणि संयुक्त त्यांची पूर्ण टीम यांनी खूप चांगला कॅम्प घेतला. लोकांचा सुद्धा खूप चांगला प्रतिसाद होता. कमीत कमी 80 ते 100 लोकांचा आतापर्यंत चेकअप झालेला आहे. बरेच मान्यवरांनी सुद्धा व्हिजिट केलेली आहे आपल्या कॅम्पला. आणि या कॅम्पचा फायदा असा झाला आहे लोकांना की ज्यांना खूप मोठे आजार वगैरे काही डायग्नोस होत आहेत, तर त्यांना महात्मा गांधी योजना किंवा त्यांच्या नेरूळच्या ॲडमिशन हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन करण्यासाठी सुद्धा हेल्प होत आहे आणि लोकांचा पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
आयु क्लिनिक आणि ओम चैतन्य क्लिनिक की तरफ से मैं डॉक्टर नलिनी नाडकर्णी, रबाले कातरीपाड़ा यहाँ से बोल रही हूँ. हम लोगों ने आज ये शिविर रखा, जो कैंप था, उसमें ब्लड टेस्ट, आई चेकअप, बहुत विभिन्न विभिन्न कार्यक्रम हुए, जहाँ पर 80 से 100% लोग आए थे और सभी को अच्छे जानकार किए और बहुत नागरिक श्रेष्ठ लोग भी आए थे. अपने यहाँ के जो मेन मेन मान्यवर है, वो लोग भी आए थे. सभी को अच्छा लगा. और ये जो तेरना वाले लोग का जो टीम है, they have supported a very lot और they have did a very nice work, so thank you for them. और माने काका, तुम्हाला पण नमस्कार आणि आपले मेडिकल रिझवाल, त्याचा पण सपोर्ट खूप आहे. डॉक्टर स्वर्णा मॅडमचा पण सपोर्ट होता. So thanks once and all, thank you.
माझं नाव रामचंद्र महादेव महाडिक आहे. मी तेरणा कॉलेजतर्फे आहे. इथे आपण आज श्री चैतन्य ओम क्लिनिक आणि सुवर्णा शेळके डॉक्टर यांच्यातर्फे आणि फर्नांडिस मॅडम यांच्यातर्फे एक कॅम्प आयोजित केला होता रबाल्यामध्ये. त्याला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. आज आपण जवळजवळ 100 लोकांना स्क्रीनिंग केलेलं आहे. त्याच्यापैकी जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त हे पेशंट म्हणून आम्ही हॉस्पिटलला रिकमेंड केले आहेत आणि जर ते पेशंट हॉस्पिटलमध्ये आले तर त्यांना खूप चांगला फायदा होणार आहे आणि त्यांचा मॅडमना पण फायदा होईल. आणि मॅडमनी याबद्दल आम्हाला खूप खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि तेरणा हॉस्पिटल आणि यांच्यातर्फे पण आम्ही मॅडमचा आभार मानतो. धन्यवाद.
रमेश रिसवाल. या ठिकाणी आम्ही आज 7 फेब्रुवारी 2025ला कॅम्प ठेवलेला आहे. डॉक्टर नलिनी नाडकर्णी आणि डॉक्टर सुवर्णा शेळके यांनी तेरणा कॉलेजतर्फे या ठिकाणी कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सगळ्या नागरिकांना याचा फायदा झालेला आहे. सगळ्यांना शुभेच्छा.